गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा सकाळ सकाळ कोण आलंय आपल्याकड, कोण आलंय? कृष्णा आलाय. तर तुम्हाला तर माहितीच आहे, बावड्या राधिका आणि ओमडा काल आलेली रात्री बघा अचानकच आली, सांगितलं नाही काय नाही. ही पण येणार होती माहिती होतं, पण इतक्या लवकर येते म्हणून माहिती नव्हतं. या आठ वाजता तरी इथं सगळे हजर झालेत, आंघोळ्या पांघोळ्या करून बघा आमचं अजून काहीच उरकलेलं नाही. इकडं पूजाने बघा आज पूजाला काम लावलंय मी, तर पूजा आज कांदा कापते, मिरची चिरते, पोहे बनवायचे. तिथं मी पोहे भिजत घातलेत. तिथं राधिका बाई ती लागली ह्याच्यात हात घालाय, त्याच्यामुळे राधिकाने उचललं हिला. तर बघा तुम्ही म्हणतात ना प्रत्येक वेळेस नाही का पूजा काम करत नाही, पूजा काम करत नाही, चाकू इकडं असून बघ.
चाकू
तर मीच तिला जास्त म्हणजे काम सांगत नाही किंवा लावत नाही. काम केलं तर ही अशी काम करते, बघितलं का?
सांडलं का?
<laughs> मिरच्या खाली. तर हिला ना म्हणजे आराम कुठं भेटायचा नाही का, तिथं रोज काम असतंय, सगळं काम तीच करते, आई एवढं तेवढं करू लागते आणि पूर्ण काम तिच्यावरतीच असतं रोजची रोज. आणि इथं आल्यावर तेवढंच माहेरात आल्यासारखं थोडा तरी आराम नको का, मला ती काम करू लागती पण थोडं मोजकं, मी पण जास्त काय तिला सांगत नाही. आणि ज्यावेळेस काम करते त्यावेळेस व्हिडिओ कोणच घेत नाही, ज्यावेळेस नाही काम करत त्यावेळेस व्हिडिओ चालू असतो, त्यावेळेस बसलेली असते काम करून. तर असू द्या, तुम्ही काय अशा कमेंट करत जाऊ नका, इथं खाते बसून खाते म्हणून.
हा, बरोबर.
तुम्हाला पण दिसतच आहे बारामती सगळं काम, सगळ्यांचा लोड तिच्यावरतीच असतो, एकटीच काम करत असते. मग इथं आल्यावरती थोडा तरी आराम भेटल्यावर काय फरक पडतोय. माझी काय तक्रार नसते, मी कधी काय म्हणत नाही, तुम्ही पण म्हणत जाऊ नका काय, हाय का नाही पूजा? हा मग तिला माहेरमध्ये आल्यासारखं इथं माझ्यापाशी माहेरात आल्यावर ती आराम करते, आई बापापाशी असल्यावर मग काय फरक पडतोय.
बरोबर आहे.
लेकीने आराम कुठं करायचा, माहेरातच करावा लागतो ना. मग ती जाऊन कुठं आराम करायची आहे का नाही?
हो.
हा बरोबर आहे का नाही?
हा.
रोज तुला तिथं तर सगळी कामं असतातच. आणि तर चला आता मग ह्यांना सांगायला नको बाई करू लागती काम म्हणून.
मग आता तरी कशाला लावते काम?
अहो आता खायचंय, भूक लागली, थांबा की
हा
होय होय होय.
जरा.
भूक लागली. अ, पिवळी आली सुपली घेऊन. पिवळी आज झाडून काढलंय बाबू मी सगळं सगळं स्वच्छ केलं या.
अगं आत्या, तू सकाळी लवकर नसन उठली, झाडून काढते म्हणून कचरा उगाय संपले आणले.
हा ती आल्या आल्या पाठीत बसून शेंगा खाल्ल्यात बघा तिने. मग जॅक्याला हाणायला गेली, गेली जॅक्याला हाणायला.
तो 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 नको ए, नको.
तर सगळे आलेत बघा बाहेर आहे ना, सागर बसलाय, शंभू बसलाय, दाजींनी उरकून बसलेत, बावड्या आणि तात्या. बावड्या तात्याला स्क्रिप्ट समजावून सांगतो या. आणि इथं ही दोघी जण बसल्यात बघा. रात्री बावड्याने हिच्या तोंडावरती मिशान दाढी काय काय केलं काढलेलं. तर हिची आंघोळ करायची राहिली, मी केली सुरुवात पूर्ण पोहे खायला. आणि राधिकाने, राधिका तू कुणा बरोबर आंघोळ केली?
मामा.
मामा बरोबर. मामाने आंघोळ घातली तुला? अरे वा वा वा, मामांबरोबर हिने आंघोळ केली बघा. ही लागली मांजरांना खेळायला. आणि बघा पूजा काम करते या.
जा तू पण मांजरी सोबत.
आणि आज दिवसभर शूटिंग आहे, दोन तीन दिवस शेंगा काढत होतं बहीण मुक्ती याला उपटून शेंगा तोडून वैताग आलाय.
पिवळीला पण घे. हिला पण.
त्याच्यामुळं आज आणि नाही का तसं पण रविवार आहे, स्वीटीला कॉलेजला सुट्टी आहे, त्याच्यामुळं निवांतच चाललं होतं आमचं काम. पण हे सकाळ सकाळी इतक्या येते ना, मी खरंच वाटलं नव्हतं. आणि हिने फोन सुद्धा केला नाही मला की ताई आम्ही निघालोय म्हणून.
तुम्हाला माहिती होतं ना येणार आहे.
हा येणार आहे माहिती होतं, म्हणलं नऊ दहा वाजता येते ना आरामात, पण ही आठ वाजता सगळी ओके बिके तयार होऊन आले तर. आणि असू दे, जा बाहेर चल, कोणाचं काय काय चाललंय.
मामी लागल्या रडायला.
नको रडू ए, नको रडू, नाही लय काम सांगत तुला, नको रडू
कांदा आहे, तिखट आहे. नाही रडत.
नको रडू. तर आता हे पोहे सुटसुटीत झाल्या तर आता स्वीटी दूध आणायला जाईन आणि मस्त असा दुधाचा कोरा कोरा नाही, दुधाचा घटमुट चहा करायचा,
चहा,
खारी आहे ना ताट?
दुधाचा कोरा चहा.
अद्रक वगैरे टाकून. हाय की खारी हाय का ग संपली?
हा असं हाय.
अग सत्तर ऐंशी रुपयाची खारी आणली, म्हणलं पूजा येऊस तर राहायची नाही, त्याच्यामुळे जास्त आणली. तरी लाडू शेव गोडी शेव हे सगळं संपलं.
असू द्या.
शेव शेव चिवडा असन, तुला शेव चिवडा खायचा होता ना, शेव चिवडा असन. बा पांढरी शेव लाल शेव संपली, लाडू पण बहुतेक एक असन.
एवढी बालुशाही दिसली फ्रीज मध्ये.
बालुशाही ती गेल्या बुधवारी आणलेली.
फ्रीज मध्ये का ठेवली?
मग तिला कुठं ठेवू, कोणच खायना.
आणि ती वडापाव आणि ती का फ्रीज मध्ये ठेवली?
वडापाव रात्री मग खराब होईल ना, म्हणलं सकाळच्या पारी गरम करून घेता येईल. रात्री येताना बावड्याने वा बटाटा वडा आणलं सात आठ, परत ते चायनीज आणलं, सूप आणलं, नंतर ना ओली भेळ आणली. रात्री आम्ही स्वयंपाकच केला नाही, <laughs> त्याच्यावरतीच भागवलं. तू का डुलती या? तर जाऊ दे, चल बाहेर बघ कोणाचं काय काय चाललंय ते, आम्ही घेतो पोहे करून, नको आमच्या पशीच बसू, जाऊ.
चला इकडं झोपलेत बघा पप्पा आणि शंभू. सकाळ सकाळ काय संवाद चालू आहेत काय?
पडलोय गप गप्पा मारत पडलोय.
गप्पा मारत पडलाय तोय.
हम्म.
शंभू आले आले तर झोपलाय बघा.
आला चला का माझं पिलू, पिले काय झालं? उठ उठा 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 उठा
काय बसलोय
काय उठून सुद्धा झोप.
उठा, व्हिडिओ चालू, झोपलाय तोय तुम्ही.
आता काय
तू तिकडे घे टावेल, टावेल घे, टावेल घे, हा
आला रे आला ढुंगा आला ढुंगा आला ढुंगा आला.
टावेल गुंडळ.
नाही पुसलं.
वामे आला आंघोळ करून.
कोंबडा आलाय आंघोळ नीट की जा बाहेर.
हा ना काय खरं नाही,
हा काय म्हणतात
काय नाही. बघा दोघं बी आले तर मोबाईल मध्ये बघतात तर
माझं पिलू बसलायस मग गप्पा मारावतं ना. हा
नाही.
बसलो गप्पाच मारत होतो, बोलत होतो.
गप्पा होय बर चला असू द्या. बसले तिकडं आणि बाहेर आहे ना कोंबडा.
पडलेलं
चलो चलो चलो.
जा घरात, जा घरात, घरात जातो.
कलर करायचा आहे मला ह्याला.
तिकडं बघा, तिकडं बसलाय सागर. तर सागरने आल्या आल्या कॅमेरा ही जोडून बसलाय.
मग काय
आल्या आल्यास मामा म्हणले सागर पाडदिशी कॅमेरा जर, आणि कोणच तयार नाही इथं.
पटके सीन लावायचं मला. ए, आवर ना लाका. माझ तयार आहे मामा, कुठं लावायचं सीन?
आवरायचं चाललंय बघ, मी स्क्रिप्ट सांगितली समजून.
शिन तिकडे लावायचा तळ्यात.
ठीक आहे, कॅमेरा तयार आहे माझ्या, रेडी आहे.
पोहे भिजून आली, कांदा चिरता चिरता बाहेर आली. म्हणलं यांचं काय चाललंय सांगाव जरा दोन शब्द.
घ्यायचा का सीन?
हा?
घ्यायचा? आवरा ना लाका.
तात्या असंच वैतागून जातो. मला फोन सुद्धा केला नाही तू निघालोय म्हणून. ह्याला फोन केला आणि ह्यानी मला सांगितलं नाही.
मी खाली होतो.
काय खालीच होता होय.
व्यस्त कामात होते ते.
चल माझी आंघोळ झाली, तू नाश्ता कर.
हा मी पोहे ते काय कांदा पोहे भिजवले, कांदा कापायचं काम चालू या.
मी आंघोळ झाली, नाश्ता केला, लगेच डायरेक्ट खालीच निघू, शूटिंग कर.
हा
हा.
ते हे कधी करायचंय म्हातारीच्या रोल साठी?
म्हातारी दुपार नाही आलत नाही तुला.
नाही, म्हातारी रोल तुला करायचं म्हणून सांगितलं, तुला करायचं.
नाही करायचंय पण ते दुपार नाही, आताच नाही. चला पूजाचं झालं का कांदा चिरून सांग बघू आपण. नको रडू, काय झालं?
आयो मामी कसं व्हायचं?
काय नाही करू, किती मोठा कांदा चिरला हिने. आणि आपल्याला पोह्यात टाकण्यासाठी शेंगदाणा नाही तर त्याच्यामुळे ओल्या शेंगा फोडल्यात बघा. तुम्ही म्हणता इतका मोठा शेंग, इतक्या शेंगा निघल्या तरी
काय तो ते काके म्हणती या.
ओल्या शेंगा थोड्याशा बाहेर ना अजून आण. ह्याने काय लावलंय बघ, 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 बघ. अगं कुणीतरी बघा ह्याला.
खाऊ दे खाऊ दे खातोय.
तो बिस्किटचा पुडा सगळा फोडला म्हणून प्रियंकाने. प्रियंका ह्याच्यात बिस्किट ठेवल्यात होय पातेल्यात. हा तो माया जे क्या खातो या बघ, एक एक काढून त्याचं चाललंय काम.
हिने खाली टाकलं होतं म्हणून ठेवलं.
काय नाही खरं लय होती वय
लय बिस्किट होते त्यात.
किती चिरला कांदा.
तो लय होती बिस्किट जॅकेने संपवत आणि
नाही एवढेच होते आणि एक दोन खाल्ले होते.
नाही आताच जे काय गेलाय की वर.
असं आता गोल्याला मण्याला राहिलेली होत्या. तुला पाहिजे वय अजून
हे काय ह्याच्यात घातले
दे की अगं एखादा.
धर खा.
होते ह्याला.
त्याला वाटतंय तो हनतेच आहे.
खातोय ती. तुम्ही काय बघता त्याच्याकडे? ती खातोय या. हो की पण उठून बघत या. काय शिकाले. चला गॅस पेटवते मी.
चला
कढीपत्ता
कढीपत्ता आता मम्मी मस्तपैकी बनवते पोहे. आणि पिवळ्याचं काय झालं मध्ये?
कढीपत्ता आणून दे मला. कोथमीर काय नाही, सर्दी झाली हिला, नाक पुसायला काहीतरी आणा. कांदा इतका मोठा कापलेला मस्तपैकी भाजते बघा. उशीर झालं आणि शेंगदाणा काय नव्हतं, सगळ्या शेंगदाण्याचं कूट करून ठेवलेला मी, त्याच्यामुळे वाल्या शेंगा फोडल्यात आणि तळून घेतले शेंगदाणे. बघितलं का?
मामीचं कसं काय काम चालू आहे? आल्या आल्या
मामी हुडकते, तिला म्हणलं ना संपलं, ती म्हणते काय काय संपलं, सगळं
डबं उचकतात.
अहो इथं लय भोंगा डब्यात दिसलं.
हुडकून काढलं तिनं.
मम्मी म्हणली पांढरी गुढी शेव संपली, लाल गुढी शेव संपली, लाडू संपला म्हणून दाखवत होती त्यांना.
सगळं त्या डब्यात असतं नाही. लाडू हाय म्हणलं ग, हे दोन हाय म्हणून मला माहित नव्हतं कारण प्रियंकाच घेत होती.
म्हणून मी त्यांना असं दाखवून दाखवून ठेवलंय आणि खात बसले.
नाही ती खारी घ्यायला गेलती, खारी बघायला गेलती, दूध आणलंय चहा ठेवायचा म्हणून म्हणले खारी हाय का, खारी बघत बघत तिला ती पण सापडलं.
खरे हाय.
मग सगळं खायला एका डब्यात असतं.
आणि हे पण गवलं. म्हणलं कृष्णाला सांगू का? कृष्णा कंडच पाडतो, तळून दे तळून देच म्हणतो.
कृष्णाला नको सांगू. हा गोब्या ती मागन.
नाही जवळ देत तवर त्याचा हेच करतो.
चला होते आता पोहे मस्तपैकी.
पकड पकड पकड.
पकड पकड तो वरती तो तो तो.
मामा वैतगलं तिकडं पाठीशी उरकं नाही तर म्हणून.
हा.
हो.
हे देऊ का त्यांना आवडतं?
आता ह्याच्यात आहे ना फक्त कोथमीरच नाही. हा दे की एका प्लेटीत काढून दे ना सगळं.
द्या द्या द्या.
हम्म, त्यांना आवडतं.
वली वली भेळ रात्री सोमा मामाने आणलेली एवढी राहिली.
चांगली आहे का?
वडापाव पण ठेवला आणखी.
वडापाव पण आहे तर वडापाव घर आव ग.
तो.
राधिका म्हणती आता जास्त पोहे कर. म्हणलं माझ्या वाटणीचं पण तू खा म्हणलं, माझ्या वाटणीचं मी कुणाला देत नाही. तिला लय आवडतं मी केलेले पोहे. तर आता ही भाजलेलं आहे मस्त असं. याच्यात आता पोहे टाकून घेते हे करून. हा अगं मोठी प्लेट घ्यायची ग.
नाही संपलं की ह्याच्यातला.
म्हणलं पूजा येऊस तर काय खायला राहत नाही वाटतंय, पण राहिलं. <laughs> टाका जाते मामाला घेऊन.
हम्म, टाक. हम्म.
लाडू पण दे की मग. हे कोण खाईन ते खाईन. बाहेर नेऊन ठेव दिवाणवर चांगला.